चला 21 नंबर. 21 नंबर आपण आरशातील प्रतिमा बघतोय बरं का. नवोदयचा हा एक घटक आहे, तो आपला चालू आहे. काल 20 प्रश्न झालते आरशातील प्रतिमाचे, आज 21व्या प्रश्न बघूया आपण. चला सांगा.
B B B.
बी बरोबर आहे. खुणा करायचे नाहीत बरं का पुस्तकात कोणी. सगळ्यांनी सूचनेकडे लक्ष द्या, पुस्तकामध्ये कोणीही करणार नाही. चला 22 नंबर.
बी.
22 नंबरला डी सांगितलं का? पी.
बी बी.
बी काय सांगितलं बाळा?
बी.
बी पी.
हा.
राईट, बरोबर आहे बाळा, छान. चला पुढचं 23 नंबरचं.
डी.
डी.
हा.
बरोबर आहे. ए का येत नाही?
तंतोतंत sir.
Good, very good. 24 number.
C.
C C C C C C C बघ फसवलंय तुला इथे सी मध्ये. सी सांगितलं ना तू?
हा.
बघ जरा व्यवस्थित.
बी.
बी.
हा.
हा इकडे यायला पाहिजे, इकडे यायला पाहिजे आणि हे भाग इकडे यायला पाहिजे. अगदी बरोबर आहे. सी काय येत नाही सांग बर, तू सी सांगितलं होतं.
ते आडवं आहे ते उभं झाले.
हा, ही रेष आहे ती या ठिकाणी दिले का नाही?
गोल. हम्म.
ती कुठे आहे अशी रेष? नाहीये. छान. 25 नंबर. सावकाश सांगा, बरोबरच आलं पाहिजे. सगळा बदल झालाय का बघा. एका थोड्या वेळानं सांगायचं ना.
बी.
डी. डी म्हणता का?
बी बी. नाही, बी.
बर, बी बघतो मी हा बाळा, एक मिनिट. बरोबर आहे, अगदी बरोबर. चला 26. बोट करून सांगा, नुसतं बोलायचं प्रत्येक प्रश्नात बरं का. हे प्रत्येक प्रश्नात बोट असतं.
बी.
26 ला बी सांगितलं का? बी.
हा.
बरोबर आहे, छान. चल 27 नंबर.
सी.
27 नंबरला सी बरोबर आहे. चल 28 नंबर.
डी.
डी.
हा.
28 थांबा. छान, अगदी बरोबर आहे. चल, 29 नंबर.
सी.
29 ला सी. बरोबर आहे, छान. चल, 30 नंबरचा प्रश्न.
डी.
डी. ए का येत नाही सांग?
ए चे तंतोतंतच आहे आणि त्याला
बरोबर. आणि
मिशा पण नाही.
बर, बरोबर आहे. बी.
आ बी काय?
बी का येत नाही?
ते डोळ्यांचं काळ काळ एकमेकांकडे झालंय.
हा, चुकलंय का नाही? आणि सी?
तिचे ती मिशांच ते वेगळं झालं.
हा, अगदी चांगला सांगते बरं का तो उत्तर, एकदम छान पद्धतीने प्रश्न सोडवते. Very good. नाव सांग तुझं पूर्ण एकदा.
श्रावणी नितीन मोठे.
नरखेडचे आहे ना?
हा.
बर बर, ठीक आहे. छान, व्हेरी गुड. वैष्णवी, आवाज येतो का वैष्णवी? वैष्णवी राऊत, बोला. व्हिडिओ चालू ठेवा बरं का, दोन तीन विद्यार्थ्यांना व्हिडिओ चालू नाही. भोसले वेदांत. वैष्णवी, तुझा आवाज येईना बघ, तू माईक चालू करत नाही. नाव आपलं आलं की लगेच माईक चालू करत जावा. वेदांत राजे. आवाज येतो का वेदांत?
Yes sir.
चला, 31 नंबर बघा वेदांत, तुमच्याकडे 31 नंबर आहे.
बी.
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 जागा बदललेत का सगळ्या? बरोबर आहे. 32 नंबर.
बी.
32 नंबरला खाली आहे बरं का आरसा. बी सांगितलं ना?
हा.
बरोबर आहे, छान. 33 नंबर.
ए.
33 नंबरला ए. एक मिनिट हा बाळा. 33 नंबर कुठं आहे? या ठिकाणी. हा, ए बरोबर आहे, छान. 34 नंबर. बघ, गोल वगैरे भरपूर असले की व्यवस्थित बघा.
बी.
बी. बरोबर आहे.
सी.
किती? 35 ला?
सी.
सी. बरोबर आहे, छान. चल, 36 नंबर.
ए.
ए. ए बरोबर आहे, छान. बघ, एक पण चुकला नाही बघतो. हा, 37 नंबर. खाली आहे बरं का आरसा बाळा. आरसा खाली असला की की काय म्हणला बाळा, सी का बी?
सी. सी.
आवाज आला नाही बघ, पुन्हा सांग मला.
सी.
सी. बर, एक मिनिट हा. सी खाली आरसा म्हणलं की चुकतं की बाळा, व्यवस्थित बघ बर. 5 बघ की, फक्त उलट करायचं आहे. मग ते 5 नीट आलं नाही बघ या ठिकाणी. 7 बरोबर आहे, 3 पण चुकलंय इथलं.
सर.
ए. थांबा, मला बघू दे ए येत आहे का. बरोबर आहे. सगळं बदल असलं पाहिजे. 5 7 उलट झालं पाहिजे. आणि हे पण माईक चालू करा की तुम्ही. होत की हो. <laughs> ते एक नंबरचं ऑप्शन आहे ना, ते हे करायचं, अनम्यूट असतं तिथं म्यूट, म्यूट आहे तिथे अनम्यूट करायचं. लाल रेष गेली पाहिजे त्याच्यावरची. तर आता मी नाव घेतल्यावर करा पुढच्या वेळेस. हा हा, यांचं झालं. बर, एक मिनिट हा मला हे बदललंय का बघू दे मला. हा, बदललंय सगळं, छान. चल, 38 नंबर.
हा, सांगा की वेदांत राय, सोपा आहे की प्रश्न. श आधी येणार, पुन्हा ने, पुन्हा ग. वेदांत, आवाज येतो का? बोल बर. वेदांतचा आवाज येईना. दुसऱ्या विद्यार्थ्याला विचारू. उत्कर्षा, माईक चालू करा उत्कर्षा. हॅलो. हा हा, बोला की. हा, ते काय झालंय, मेसेजचे सिस्टीम बदललेले आहे, त्यामुळे करा असं चेहऱ्यासमोर तुम्ही पर्याय करा, 1 2 3 असं करा. हम्म? मी सांगतो बरं तुम्हाला, डेमो दाखवतो. असं समोर करा तुम्ही, मला दिसता हो, त्याच्यानं ओळखतो मी. हम्म? म्हणजे बाबा एक पर्याय असला तर एक बोट करा, दोन येत असलं तर दोन करा. हा, चालेल. हा, हो हो हो. बघा आता लक्ष द्या. आवाज येईना की रे यांचा कुणाचाच, लय उशीर करू नका. वैष्णवी, माईक चालू कर बाळा लगेच. वैष्णवी. बर, वैष्णवीचा माईकचा प्रॉब्लेम आहे काय की. अर्पिता, आवाज येतो का अर्पिता? अर्पिता, आवाज येतो?
हो.
हा, चल 38 नंबर सांगा अर्पिता.
सर बी.
काय म्हणला?
बी.
हा, डी बरोबर आहे, डी अगदी बरोबर आहे. 39.
सोपा आहे बघ. 39चा अगदी सोपं गणित आहे. प्रश्न खूप सोपा आहे तो.
डी.
डी. डी नाही की बाळा.
हा.
डी नाही येत. बघ की रेष बघ की. का येईल?
ए.
नाही नाही, थांबा, मला एकदा बघू दे व्यवस्थित.
डी.
हे बदललंय, हे बदललंय. मग एच यायला पाहिजे. हा, ए ला काय आहे? खालचा भाग वेगळा आहे बरं का. बरोबर आहे, डी येणार. इथं रेष आहे, इथं तुमच्यात नसावी, पेन बिन ठेवलेला असेल कोणी. डी बरोबर आहे बरं का बाळा. चल 40 नंबर. 40 नंबर बघा. अरगडे, अरगडे माईक चालू केल्यावर बोलत जावं की. हं? तुम्ही एकदा पण बोलले नाही बघा. स्वराज बरं का. स्वराज, बऱ्याच जणांचं 3 आणि 4 बोटे वरती आहेत बघा. बघा व्यवस्थित.
डी सर.
डी का? D D D D D D बरोबर आहे. 41 बघा, 41 सांगा लवकर. वैष्णवी राऊत, सिद्धार्थ, 3 नंबर म्हणतायत बघा हे.
सी.
एन, तुमचं नाव टाका जावा. सी बरोबर आहे. 42. चला 42.
D sir.
42 ला D D D D D D बरोबर आहे. हा बरोबर आहे. डी नाही बघ बरं एकदा. आधी 6 येणार, परत 4 येणार आणि परत 2 येणार आहे. पण इथे 6, इथं 2 दिले, परत 4 दिले. डी नाही येत, बघ बरं एकदा.
सी.
खाले. आणि कसं आहे माहितीये का, आरसा खाले आहे. सांग.
सी.
नाही. चला बी येतंय बाळा. बघ हे 2 उलट, 4 उलट करायचं, 6 सुद्धा उलट करायचं. चल 43 नंबर.
बी.
काय सांगितलं रे?
बी.
बी. बी, हा, बी बरोबर आहे. हा, छान छान प्रयत्न करते उत्तर सांगण्याचा अर्पिता शिंदे. हं, कशाच? चला आता आपण विचारूया जयदीप. माईक चालू करा जयदीप. जयदीप, तुझं नाव सांग पूर्ण.
काय?
तुझं पूर्ण नाव सांग म्हणलं.
जयदीप दत्तात्रय शिंदे.
हा, बरं. जयदीप दत्तात्रय शिंदे. एक मिनिट हा जयदीप.
काय झालं?
44 नंबरचा. आवाज यायला बघ जरा, आवाज आला नाही पाहिजे बरं.
किती नंबरचं सर?
44 नंबर.
डी.
44 ला डी. अक्षर आहेत बरं का हे सगळे. यंत्र लय महत्वाचं ठरतंय. बरोबर आहे बाळा. 45. हळून सांगितलं ना, सगळे बरोबर आले पाहिजे सांगताना.
ए.
ए. राईट, बरोबर आहे. चल 46 नंबर. 46.
ए.
46, 46.
ए.
थांबा एक मिनिट हा. 46 नंबर सांगतोय ना बाळा तू?
हा.
आणि 45 किती सांगितलं होतं?
ए.
बरोबर आहे बघ. 46 काय म्हटलं आता?
ए.
ए, बरोबर आहे. 47.
ए.
47 ला ए म्हणतो का? ए ला ते बघ, हे बदलच नाही की आतली रेष. बघ बरं नीट जरा.
Sir C.
बरोबर आहे, आता बरोबर आहे. हा, 48 नंबर.
लय सोपं आहे बघ.
Sir D.
D. बरोबर आहे. 49. उत्तर निवडायला एकच Chance असतो, गडबड करू नका.
A.
ए ए सांगितलं ना? ए ला इथं रेषा कुठे आहेत बाळा? हे बघ, रेष कुठे आहे त्या दोन? तिथं परत हा भाग आहे. इथं आहे, पण ह्या दोन रेषा कुठे आहेत बघ.
B B.
बी. बरोबर आहे. चल 50 नंबर.
ए.
ए, एक मिनिट हा बाळा. ते टिंब बघत नाहीत की बाळा, टिंब. ते टिंब बघ की जरा. पुन्हा सोडव जरा, तू पुन्हा सोडव.
सी.
बरोबर आहे. आता कसं सोडवलं बघ बरं. तू काय केलं, हे ठिपके इकडे आले पाहिजे, हा रंगीत भाग इकडे गेला पाहिजे, हे उजवीकडे झुकलेल्या रेषा डावीकडे झाल्या पाहिजे, ही उजवीकडे तोंड आहे डावीकडे झाला. प्रत्येक भाग बघायचा बाळा, बरं का? काय करायचं, प्रत्येक भाग बघायचा. गडबड आपली होऊ दे.
हा. बर.
छान जयदीप, व्हेरी गुड. चला आता नवीन विद्यार्थ्याला विचारूया. आरगडे साहेब, चला माईक चालू करा. तुम्ही एकदा पण बोलले नाहीत बघा, उतारे वाचलं नाही. आता चला उत्तर सांगायला माईक चालू करा तुम्ही. कोणी एकदा पण बोललं नाही त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा बरं का. स्वराज.
किती नंबरचं सर? किती नंबरचं सर?
51 नंबरचा. 51 नंबर.
डी.
डी बरोबर आहे का? बरोबर आहे. हा, सावकाश सांगा, वेळ लागू दे पण बरोबर येऊ दे सगळं.
ते कुठं आहे? ए.
ए. बरोबर आहे, छान. चल पुढे 53 नंबरचा.
मला सांगितलं. डी.
53 नंबरचं डी म्हणला का?
हा.
थांबा. बरोबर आहे. 54 नंबर.
बी.
बरोबर आहे. छान. चल 55 नंबर.
D sir.
एक मिनिट. 55 डी सांगितले का? डी.
हा.
बघ बरं येत आहे का? एक मिनिट हा, बघू आपण. हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. राईट. बी किती चुकीचं आहे? हा हा, 56 नंबर चालू नको.
बी.
काय सांगितलं?
बी.
बी बरोबर आहे.
हा.
चला 7 नंबर 57.
A sir.
खाली आहे, आरसा खाली आहे. बरोबर आहे. उलट होतं पूर्ण. आरसा खाली असला की उलट होतं. बरोबर आहे. छान, व्हेरी गुड, मस्त उत्तर दिले बरं का बाळा अरगडे. चला आता आपण पुढच्या विद्यार्थ्याला विचारूया. एक मिनिट.
व्हिडिओ चालू करा का रे पोरांना. एक दोन तीन विद्यार्थ्यांचा व्हिडिओ चालू नाही बघा. पुन्हा तास कट झाला की तुम्हाला जॉईन होता यायचं नाही बरं का. एक मिनिट, मी विद्यार्थी चेक करतोय. शिंदे जयदीप, तास झाला की व्हॉट्सअपला एक मेसेज करा मला. जयदीप शिंदे बरं का. अरगडे माईक चालू ठेवा. श्लोक, चला आता शेवटचे प्रश्न बघू आपण राहिलेले 58 पासून. चला अमित माळी, माईक चालू करा. चालू झाला बघा अमित, बोल अमित. हा चल 8. चला 58 नंबर बघा. सांगा की माळी, उशीर करू नका की. माळी, माळी, बरं माळी आवाज आहे ना. युवराज आवाज येतो का युवराज?
हो सर.
सांगा.
4 डी.
बरोबर आहे. सगळं बघायचं बरं का, टिंब वरचं बाण आडवं सगळं. हा 59 नंबर.
ए.
59 ला ए बरोबर. 60 नंबर.
सी.
बरोबर. शेवटचा प्रश्न.
बी.
बी बरोबर आहे. छान, व्हेरी गुड. हा बाळा, छान. बघा, आरशातील प्रतिमा हा घटक आपला पूर्णपणे संपलेला आहे. त्याला आपण आता नवीन घटकाला सुरुवात करूया.